ईश्वराच्या या पावन भूमीत आणि आज या इतक्या सुंदर वातावरणात आजच्या हा अखंड हरिनाम सप्त्याचं हे दुसरं पुष्प सादर करण्याचा योग आणि मला आज म्हणजे करता आली ही खरं तर माझी भाग्याची गोष्ट आहे. आणि सगळ्यात आधी ईश्वरचरणी प्रार्थना, एक श्लोक आपण आधी सादर करू. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. खरं तर आज हे जे दुसरं पुष्प आपण अर्पण करणार आहोत त्याचं नाव आहे, जी कथा आपण आज ऐकणार आहोत ती संत भक्त पुंडलिक यांची कथा आहे. खरं तर म्हणजे आपण दरवर्षी आषाढी, कार्तिकी एकादशी अशा सुंदर आणि पावन अवसराला त्या दिवशी आपण पांडुरंगाचं दर्शन घेतो, पंढरपुरी नगरात जातो. पण ते का बरं, कशासाठी? आपल्या महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाचा जो वसा लाभलाय, इतके मोठे मोठे संत आपल्या या पावनभूमीत होऊन गेले, पण त्याची सुरुवात आणि जी आपण विठ्ठल रखुमाई आणि जी जगताची माऊली म्हणजे विठ्ठल नगरी असं म्हणतो, पण त्याची सुरुवात कशी झाली आणि कोणाचं पुण्य इतकं फळाला लाभलं की आपल्या महाराष्ट्रात पंढरपूर हे गाव वसलं. म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अठ्ठावीस युगे आपला पांडुरंग, आपला विठुराया त्या विटेवरती उभा आहे. आणि आपल्याला प्रत्येकाचा हे काळजातलं वाक्य आहे की अठ्ठावीसे युगे विठेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. म्हणजे ज्याला समजा आपल्या आयुष्यात एखाद्याला आई नाही आहे, एखाद्याला वडील नाही आहेत, एखाद्याला मायेचं छप्पर नाही, तर ते पूर्ण करण्याचं जे दातृत्व आणि जे जी मायेची थाप आपल्या पाठीवरती टाकणारा जो आपला देव आहे आणि तो हक्काचा देव आहे तो पंढरपूर इथे आहे. आणि आपण बघतो की जे भाविक जातात दरवर्षी दर्शनाला, तर ते आधी जाऊन विठुरायाचे पाय दाबतात की बाबा माझा विठुराया अठ्ठावीस युगी या विटेवरती थांबलाय. तो तो थांबलाय, पण त्याची सुरुवात कशी झाली, विठ्ठलाचा जन्म कसा झाला आणि खरं तर कोणाचं इतकं छान पुण्य जे आपल्याला आपल्या नशिबात आहे. खरं तर मी म्हणेन की आपलं भाग्य आहे की आपण महाराष्ट्रासारख्या इतक्या पावनभूमीत आहोत. आणि खरं तर आता ही ज्ञानाची गोष्ट की आपण सगळे खरं तर आत्मे आहेत आणि जो परमात्मा तो वर आहे, तो वरून आपल्याला बघतोय. आपल्या प्रत्येकाचं एक पार्ट, प्रत्येकाचं एक नाटक चालू या पृथ्वीच्या या रंगमंचावर. आणि खरं तर देवाने आधी भक्तांना खाली पाठवलंय. जसं श्रीकृष्णाचा श्रीकृष्णाचा जन्म व्हायच्या आधी जी त्याची तयारी झाली होती की श्रीकृष्ण राहणार कुठे, त्याची आईचा सांभाळ कोण करणार, ऑलरेडी सगळ्यांचे पाठ ठरलेले होते आधीच. तसं आपल्याला एक म्हणजे आपल्याला ज्यावेळेस आपल्या आयुष्यात काहीतरी संकट येईल, काहीतरी दुःख येईल, पण ते दुःख हरण करण्यासाठी, ते संकट बाजूला नेण्यासाठी जे देव आहेत, जो परमात्मा आहे, तो प्रत्येक वेगवेगळ्या रूपात आपल्यासमोर आहे. आता तिरुपतीचा बालाजी आहे, पंढरपूरचा विठ्ठल आहे, आपल्या किल्लारीचे निळकंठेश्वर आहेत, तर ते सगळे स्वयंभू आहेत आणि आपल्यासाठी आपल्यावर एक वरदास्त राहावा म्हणून ते आहेत. आणि खरं तर मी असं म्हणेन की जे विठ्ठलाची जी पूजा आहे, जी अर्चना आहे, ती खरं तर त्या शिव परमात्म्याची आहे, फक्त रूप वेगळं आहे, त्यातली चेतना आणि त्याचं ते जे मधलं जे आत्मिक बळ आहे ते सगळ्यातलं सारखं आहे. आणि आपले जे एवढ्या सगळ्या आत्म्यांना जे वरून वरदास्त किंवा प्रत्येकाचा आशीर्वाद आणि जे आपलं कार्य आहे ते फळाला जावं त्यासाठी कायम देवाचे आपल्यावर आशीर्वाद आहेत. तर त्या आणि आपल्या आता या भूमीत असलेल्या विठ्ठलाची कथा आपल्याला ऐकायची आहे, भक्त पुंडलिक. आणि खरं तर खूप जणी म्हणतात की म्हणजे नाही घडविला नाही बैसविला, आला पुंडलिकाला भेटावया. म्हणजे पंढरपूरचा जो पांडुरंग आहे तो कोणी बसवलेला नाही, कोणी घडवलेला नाही, कोणी त्याची स्थापना केलेली नाहीये, तो स्वयंभू अवतार आहे, तो साक्षात पुंडलिकाला भेटायला आलाय. तर तो कसा आलाय हे आपल्याला जाणून घ्यायचंय, पण त्याच्या आधी आपण एक दोन मिनिटं भजन करू. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, माझ्या विठ्ठल पांडुरंग विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, माझ्या विठ्ठल पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठला, माझा विठ्ठल
हो सावळ सावळ सावळा, माझ्या विठ्ठल पांडुरंग विठ्ठला.
सावळा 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 माझा विठ्ठल हो पांडुरंगा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, माझ्या विठ्ठल पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला माझा सावळा विठ्ठल विठ्ठला, माझ्या सावळा विठ्ठल विठ्ठला.
नाही घडविला नाही बैसविला पुंडलिकाला भेटावया. आत्ताच मगाशी मी म्हणले की दरवर्षी आषाढी यात्रेला दहा ते बारा लाख लोकांची गर्दी पंढरपूरच्या नगरीत असते. आपल्या संसारातून, या दररोजच्या धावपळीतून सवड काढून, वेळ काढून लोक पांडुरंगाचं दर्शन घ्यायला जातात. कार्तिक यात्रेला सहा ते सात लोकांची तिथे गर्दी जमते. त्या चंद्रभागेच्या पावन भूमीत लोक पांडुरंगाचं दर्शन घ्यायला जातात. खर तर हे कशासाठी, तर त्याची कथा आता आपल्यासमोर सादर होत आहे, संत अमृत कथा भक्त पुंडलिक. खर तर एक सुंदर तुकोबारायांनी म्हटलंय, लोकांचे प्रश्न उठतात आता.